फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण सांबर मसाला बनवणार आहोत. तर बाजारातला महागडा सांबर मसाला आणण्यापेक्षा घरच्याच साहित्यात आपल्याला असा मस्त हा सांबर मसाला बनवायचा आहे. तो पण असा खमंग वास येणारा आणि टेस्टी चवीला एकदम छान असा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी जवळजवळ दोन टेबलस्पून म्हणजे मोठे चमचे आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, चार मोठे चमचे आपण धने घेतलेले आणि एक मोठा चमचा मोहरी, नंतर मग त्याच्यात काळे मिरे एक एक चमचा घेतलेले, तांदूळ एक चमचा घेतलेले, लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि पाव चमचा आपण मेथीचे दाणे घेतलेले आणि हिंग घेतलेला आहे. तर हे सगळं साहित्य घेतलेलं आहे आता. मग चला आता आपण गॅसकडे जाऊ. मग आपल्याला हे सगळं साहित्य भाजून आपला मसाला रेडी करायचा आहे. मग अगोदर आता आपण कढई ठेवली गॅसवर, गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, कढई तापू द्यायची आणि नंतर मग त्याच्यात आपले हे चार चमचे धने, कोणत्याही चमच्याने तुम्ही मोजू शकता, तर चार चमचे धने, दोन चमचे जिरे हे घेतलेले आणि नंतर मग एक चमचा आपण मोहरी घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला कमी गॅसवर भाजायचं आहे. तस गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर आता हे बघू शकता घरच्या साहित्यात जे आपल्या आता धने, जिरे, मोहरी हे सगळ्यांच्या घरात असतंच, तर मग हे सांबर मसाल्यासाठी एकदम सोपं असं मस्त आहे. तर आता हे छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे. मग आता हे भाजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही एक ते दोन मिनिटातच आपलं चांगलं मोहरी तडतडायला लागली का म्हणजे समजून घ्यायचे आपले हे भाजून झालेलं आहे. मग एका ताटात आपल्याला थंड व्हायला काढून घ्यायचे आणि नंतर मग दोन चमचे हरभऱ्याची डाळ, एक चमचा काळी मिरे, एक चमचा तांदूळ आणि पाव चमचे आपण मेथीचे दाणे घेतलेले आणि मग हे पण आपल्याला भाजायचे. कढीपत्त्याचे सात ते आठ पानं घेतलेले आणि पाच ते सहा लाल मिरच्या घेतलेल्या, ज्या तुमच्या घ-, घरात असतील त्या तुम्ही घेऊ शकता. काश्मीरी लाल मिरच्या असली तर एकदम छान, ज्या असतील त्या घ्या, नाही तर मग हे मिरच्या घेतलेल्या आणि हे पण आपल्याला कमी गॅसवरच एक ते दोन मिनटं चांगलं असं छान भाजून घ्यायचे मस्त. म्हणजे जर मिरच्या पण आपल्या छान भाजले जातील आणि कढीपत्त्याचे पानं पण असे चांगले कडक होतील. असं मंद आचेवरच आपल्याला छान हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि शक्यतो कोणताही मसाला करताना आहे ना तुम्ही कमी गॅसवरच भाजा, म्हणजे तुमच्या मसाल्याला खमंग असा वास येतो आणि छान असे मसाले भाजून होतात. आता बघू शकता हा मसाला पण आपला हा हे राहिलेलं साहित्य भाजून झालेलं आहे. मग त्याच्यातच आपल्याला हे सगळं साहित्य काढून घ्यायचं आहे आणि नंतर मग थंड होऊ द्यायचं आहे. कमीत कमी पाच ते दहा मिनटं आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. आणि नंतर म्हणजे आपलं मसाला दळायचं मिक्सरचं भांडं असतं ना त्याच्यात हे टाकून घ्यायचं आहे, संपूर्ण टाकून घ्यायचं आहे. त्याच्यातच आता मी या घरातल्या ज्या साध्या मिरच्या होत्या त्याच घेतलेल्या होत्या. मग त्याच्यात आपल्याला थोडंसं आता हिंग टाकून घ्यायचं आहे. तर पाव चमचा अंदाजे मी त्याच्यात हिंग टाकलेलं आहे.
आणि नंतर मग काश्मीरी लाल मिरची टाकायची. काश्मीरी लाल मिरचीने ना तुमच्या मसाल्याला ना कलर खूप छान येणार आहे. ते तिखट नसते ती चवीला, पण मग कलर छान येतो त्याच्याने. तर मग काश्मीरी लाल मिरची मी जवळजवळ त्याला एक चमचाभर मी त्याला लाल मिरची टाकलेली आहे आणि पाव चमचा हळद टाकायची. मग हे असं आपल्याला टाकून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये हा मसाला आपल्याला चांगला बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून व्यवस्थित असा आपला बारीक करून घ्यायचा आहे. मग आता हा मिक्सरच्या भांड्यात आपण चांगला बारीक करून घेतलेला आहे मसाला. मग आता बघू शकता तुम्ही इतका छान असा आपला हा मसाला तयार होतो. तर बघू शकता दळल्यानंतर एकदम बारीक असा दळलेला आहे मी. छान असा आपला हा मसाला तयार झाला आहे. बघा रंग पण किती सुरेख आलेला आहे, एकदम छान असा आणि इतका खमंग वास येतो हा मसाला तयार करताना, एकदम छान असा सुगंध येतो बघा. तसा मस्त असा मसाला तयार झालेला आहे. तर मग असा मसाला तुम्ही बनवून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्हाला सांबर बनवायचं असल्यास एक चमचा सांबर मसाला आरामात तुम्ही वापरू शकता. तसा घरच्या घरी मस्त असा तुम्ही सांबर मसाला तयार करू शकता. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि सांबर मसाल्याची रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तर मस्त असा आपला हा घरच्या घरी मस्त सांबर मसाला तयार झाला आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.